इकडे इकडे बघे हे मुलं, आता कोण किती जोरात घोषणा देते त्याच्यावर सही द्यायची काय ठरवायचं आता काय. एकच छंद, एकच छंद, एकच छंद. आता देतो, थांब, देतो ना, थांब. अरे माझं भाषण झाल्या झाल्या तुम्हाला सही द्यायची व्यवस्था करतो. आता कोणी बोलायचं नाही मध्ये, मध्ये कोणी बोलायचं नाही. आता आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे सगळ्यात लाडके आमदार, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, गोपीचंद पडळकर साहेब यांच्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये आज जत शहरामध्ये भव्य अशा दहीहंडी महोत्सवाच्या निमित्तानं हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले आपले आपण सगळे जत आणि आजूबाजूच्या गावातून आलेले सगळेच युवक, आमच्या युवा भगिनी आणि बंधूनो, आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि या भागाचे आमदार गोपीशेठला मी मनापासून धन्यवाद देतो की जत सारख्या या भागामध्ये तुम्ही समाजसेवा चालू केली, या भागाच्या विकासाचं स्वप्न आपण या जत विधानसभा मतदारसंघाला दाखवलंय. या विधानसभा मतदारसंघाला दाखवलेलं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गोपीशेठच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलोय. गोपीशेठ, या जत विधानसभा मतदारसंघातल्या या लोकांनी प्रचंड मोठी ताकद, प्रचंड प्रेम आपल्या पाठीशी उभं केलेलं आहे आणि मी आपला सहकारी आणि एक जीवाभावाचा मित्र म्हणून आपल्याला आश्वस्त करतो, ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून या मतदारसंघाला गोपीचंद सांगतील ते, काय म्हटलं मी, गोपीशेठ सांगतील ते या मतदारसंघाला देण्याची भूमिका ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून माझी राहील. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझं खातं हे ग्रामीण भागातलं खातं आहे आणि माझ्या खात्यामध्ये जन्माला आल्यापासून जे लागतं ते स्मशानभूमीत जाईपर्यंत जे लागतं ते सगळं माझ्या खात्यामध्ये मिळतं. तेव्हा सेठ चिंता करू नका. या मतदारसंघाच्या विकासासाठी तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे आणि दुसरा देवाभाऊ आपल्या पाठीशी उभा आहे. एकदा देवाभाऊसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण अनेक लोकांना या ठिकाणी बोलवलंय आणि आपल्या प्रेम या जनतेचं आहे हे ह्या उपस्थितीतून लक्षात येतं. आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. गोपीशेठ पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि मला या जतवासियांच्या प्रेमामध्ये सहभागी होण्याची संधी आपण निर्माण करून दिली, आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.